The Daily Update News.
वणी घरफोडी प्रकरण, 13 लाखांचा मुद्देमाल हस्तगत, तीन आरोपी गजाआड. वणी शहरातील एका सराफा व्यापाऱ्याच्या घरी झालेल्या मोठ्या घरफोडी प्रकरणाचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ एलसीबीला यश आलंय. या कारवाईत पोलिसांनी 13,22,835 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून तीन आरोपींना ताब्यात घेतलंय. दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रात्री 2 वाजता ही कारवाई करण्यात आली आहे. वणी येथील सराफा व्यापारी श्री संजय निळकंठ कोंडावार, कोंडावार ज्वेलर्स यांच्या राहत्या घरी चार अज्ञात आरोपींनी सुरक्षा रक्षक आणि व्यापाऱ्याला चाकूचा धाक दाखवून मारहाण केली आणि 12,85,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोकड चोरली होती. वणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक 735/2025, कलम 331(6), 309(6) भादंवि अन्वये गुन्हा नोंद झाला होता. तर माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारावर तपास सुरू केलाय. गोपनीय माहितीनुसार यवतमाळ येथील सागर बजरंग धोंगडे, वय 34 वर्ष, याला दाते कॉलेज चौक, उमरसरा रोड येथून ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान सागर धोंगडे यांनी श्रीमती वैशाली संजय वाघमारे, वय 45, राहणार नागपूर हिच्या मदतीने कट रचून इतर पाच साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तर वैशाली संजय वाघमारे आणि ऋतिक लीलाधर गेडाम, वय 21 वर्ष, राहणार यवतमाळ यांनाही त्यानंतर ताब्यात घेण्यात आले. आरोपी सागर धोंगडे याच्याकडनं पोलिसांनी एकूण 13,22,835 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. रोकड 65,835, सोन्याचे दागिने 11,87,000 रुपयांचे, तर मोटरसायकल आणि दोन मोबाईल सुद्धा जप्त करण्यात आले आहे. या गुन्ह्यातील इतर चार आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता आणि अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा आणि वणी पोलीस स्टेशनच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.